मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू हिम्मत आहे तुमच्यामध्ये हिम्मत आहे का तुमच्यामध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिम्मत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते माझा प्रश्न अनिल परबांना त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी, जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलं माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे काय असे मशिलाने आलेलो नाही नाहीत हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घरादारावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली मला फक्त एवढं म्हणायचंय की तुम्ही आज तुम्ही या विषयावरती मी का बोलते मी का बोलली मी का बोलली मी का बोलली प्रवीण भाऊ याला सांगायचंय गटनेत्यांना तुम्ही नव्हतात या अनिल परबांनी असं सांगितलं की संजय राठोडला चित्रा जी लढाई केली ती कशी केली आणि तिला न्याय कसा दिला रे मी तर लढतच होते यांच्या नेत्याने क्लीनचीट दिली हिंमत असेल ना तर त्यांना विचारा किंवा ते आले बघवा तर मी विचारेन तुमच्यासमोर कारण मी ती लढाई लढली आहे मी त्याच्यानंतर कोर्टात सुद्धा माझी भूमिका मांडली मी माझा माझं स्टँड घेतला क्लीनचीट कोणी दिली कोणी मंत्री केला ते सोडून द्या पण त्या पोरीसाठी ती माझी कोणी लागत नाही ना माझ्या जातीची लागत ना पातीची लागत ना कोण लागत जे समोर आलं त्याच्यावर मी माझी भूमिका मांडली मी त्याच्यावरती कायम राहिले मी कोर्टात सुद्धा गेले परवा त्या पोरीचे वडील आले कोर्टात आणि त्यांनी सांगितलं मला अजून तीन मुली मला वाईट वाटलं मला वाईट वाटलं की दोन तीन वर्ष मी हा लढा दिला मी काय नाही सहन केलं माझ्या परिवाराने काय नाही सहन केलं यांचे चेले चपाटे यांनी काही कमी त्रास दिला तो सगळा सहन केला कशासाठी एका मुलीला न्याय द्यायला पाहिजे एका मुलीला न्याय मिळाला पाहिजे पण यांच्या सरदाराने क्लीन चिट देऊन टाकली विषय संपवून टाकला तरी पण मी लढत होते आणि जाता जाता पुन्हा काय म्हणले सगळं संपलं आणि प्रसादजी माझ्या नवऱ्यावर आले कारण जेव्हा काही राहत नाही ना, ना? काही राहत नाही त्यावेळेला बाईच्या घरावरती तिच्या बाकीच्या गोष्टींवरती बोललं जातं तेच यांनी पण केलं हे काय सांगतात आणि यांचा महिलांचा आदर काल बघितला मी एक महिला एस्ट्रॉनॉट आली आहे पृथ्वीवर अभिनंदनाचा प्रस्ताव चालू आहे यांनी किती चांगलं स्वागत केलं सगळ्यांनी बघितलं याच मनिषातही पी सी पी एन डी टी सारखा महत्वाचा स्त्री भ्रूण हत्येचा प्रस्ताव मांडत होत्या यांनी काय भूमिका घेतली बघितलं आम्ही आणि म्हणून मला सांगायचंय मी याचसाठी या ठिकाणी उभी आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका हलक्यात घेऊ नका आम्ही जर बोलायला लागलो ना आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला परत जी हलक्यात घेऊ नका आम्हाला आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते मी लढलो अरे आम्ही फक्त एसआयटीचा रिपोर्ट माग बाहेर मागितलं एसआयटीचा रिपोर्ट बाहेर येऊ द्या म्हणून बोललो तर यांची ही हालत झाली आणि जेव्हा रिपोर्ट बाहेर येईल त्यावेळेला काय होईल त्यावेळेला काय होईल आणि म्हणून मला सांगायचंय मीच नाही मीच नाही कुठल्याही महिलेच्या इथे तिघी चौघीचा होता आम्ही काही फार नाही आहोत बोलायचं ना मुद्द्यांवरती बोला आमच्या घरांवर काय येत आहे आमचा नवरा काय करतो आमचा पोरगा काय करतो आमची पोरगी का तुम्हाला काय करायचंय जे आमच्यावरती झालंय ते आम्ही लढलोय पाहिजे तर जजमेंटची कॉपी आणून देते तुम्ही तर फार मोठे पंडित आहात देते आमच्या भाऊकडे भाऊ देईल तुम्हाला आणून आणि म्हणून नाही तर मीच घेऊन येईन तुमच्या ऑफिसला आणि बघा कुठे माझा नवरा मिळतोय का त्याच्यामध्ये आणि म्हणून मला सांगायचंय बोलायचं मुद्द्यांवरती बोला आणि माझा साधा प्रश्न आहे जो प्रश्न तुम्ही संजय राठोडचा काढलात उद्धव ठाकरेंना विचारायची हिंमत ठेवा मला घेऊन चला मी येते नाही तर ते येतील तेव्हा मी येते विचारायला का केली क्लीनचीट मी तर सगळ्या पत्रकारांना विचारते मी दिसली का लोकांना संजय राठोड आठवतो मी त्यांना म्हणते बाबा कोण दिली क्लीन क्लीनचीट त्यांना विचारा कधीतरी ते म्हणे ते येतच नाहीत म्हटलं ते येत नाही तर तुम्ही त्यांच्या घरी जा आता येत नी नी ते येत नाहीत ते भेटत नाहीत ते बोलत नाहीत म्हणून काय आम्हाला तुम्ही ठरणार आणि म्हणून मला सांगायचं सभापती महोदय माझं नाव घेतलं म्हणून मी या ठिकाणी बोलायला उभी राहिली नाहीतर त्या अनिल परबांचा माझा काडी काडीचा संबंध नाही